अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला. लावू तोरणे उभारू गुढ्या, वाजवू सनई चौघडे घालूया पायघड्या. लावू तोरणे उभारू गुढ्या, वाजवू सनई चौघडे घालूया पायघड्या. पदस्पर्शाने पावन व्हावे जन्म धन्य झाला. पदस्पर्शाने पावन व्हावे जन्म धन्य झाला. अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला. लावू दीप अंगणी उजळू दे घर सारे, करू नाम जप वाहू दे राम नामाचे वारे. लावू दीप अंगणी उजळू दे घर सारे, करू नाम जप वाहू दे राम नामाचे वारे. गाऊ गीत लल्लाचे ध्येय भजनी दंग झाला. गाऊ गीत लल्लाचे ध्येय भजनी दंग झाला. अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला. सुशोभित करू घर करू दसरा दिवाळी, लक्ष्मण हनुमंत बरोबरी सीतामाई ओवाळी. सुशोभित करू घर करू दसरा दिवाळी, लक्ष्मण हनुमंत बरोबरी सीतामाई ओवाळी. करू मिष्टान्न पंचपक्वान्न गोड धोड नैवेद्याला. करू मिष्टान्न पंचपक्वान्न गोड धोड नैवेद्याला. अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला. राम नाम जपता जीवन धन्य होते, हृदयी राम बसता मन प्रसन्न राहते. राम नाम जपता जीवन धन्य होते, हृदयी राम बसता मन प्रसन्न राहते. जीवनी राम असता नाही थारा संकटाला. जीवनी राम असता नाही थारा संकटाला. अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला. राम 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 नित्य गावे राम राम, सुखी राम दुःखी राम शेष काय उरले साऱ्यातच विलीन राम. राम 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 नित्य गावे राम राम, सुखी राम दुःखी राम शेष काय उरले साऱ्यातच विलीन राम. भयभीती नकोच मनी जन्म रामचरणी वाहिला. भयभीती नकोच मनी जन्म रामचरणी वाहिला. अयोध्येचा रामराजा अयोध्येसी आला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला. रामराज्य यावे परतुनी आळवू प्रभूला.